नमस्कार शेतकरी मित्रमंडळ, आज तुमच्यासाठी खास घेऊन आलोय नवीन कॅरेट, ते पण कट साईज मध्ये. हे बघा, खालून स्टँड आहे प्रॉपर आणि आतून एक नवीन आहे. दोन्ही साईडनी सपोर्ट आहे. दोन्ही साईडने सपोर्ट असल्यामुळे कॅरेट फाटणार पण नाही आणि याची झोळी पण नाही होणार. चला, आपण क्वालिटी चेक करू. ही आहे क्वालिटी. पूर्णतः नरम कॅरेट आहे आणि कलर पण आज नवीन आणला आहे. यामध्ये दोन कलर आहे, एक हिरवा आहे आणि एक आहे दुसरा निळा. हे दोन्ही पण टमाटे आणि शिमलासाठी चालणारे कॅरेट आहे. तर हे तुम्हाला मिळणार फक्त आणि फक्त 140 रुपयामध्ये. 140 रुपये हा भाव फिक्स आहे. चला, तुम्हाला पत्ता दाखवतो. पत्ता आहे श्री अरिहंत पॅकर्स, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आणि दुसरं सांगायचं आहे, मला इंस्टाग्रामवर जास्तीत जास्त फॉलो करा. तुमच्या एक फॉलोने 100 शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर कृपया करून मला इंस्टाग्रामवर फॉलो करा. नमस्कार.